आपल्याला विनंती करण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी आपल्याकडे या ठिकाणी आलेलो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील, माजी नेते मार्गदर्शक सन्माननीय बाबा, मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. कार्यक्रम 10चा होता, तिथं कार्यक्रम सुरू झाला 12:15ला. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची. बांधवांनो, सकाळी सगळे नागरिक या ठिकाणी बंगल्यावर भेटायला आले आणि त्यात काही कार्यकर्त्यांचा प्रवेश होता. आज जवळपास परिवर्तन विकास आघाडीमध्ये साधारण 30 ते 35 कार्यकर्ते, विविध चळवळीचे नेते मंडळी यांनी या ठिकाणी प्रवेश घेतला. त्या प्रवेश कम्प्लीट 1 तास लागला. त्यात सगळी पत्रकार परिषद, अख्ख्या तालुक्यातले पत्रकार बांधव होते, काही टीव्ही वाले, मीडिया वाले. त्यामुळे उशीर करता करता आणि आलेल्या लोकांना भेटायला, आता त्यांना न भेटता आलो असतो तर ती म्हणली असती का तू या हातात भेटाना, त्यामुळे हातपाया पडून कसं तरी त्यांना आलो आणि आपल्याला इथं आशीर्वाद द्यायला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. लोणी देवकर किंवा लोणी हे गाव खूप हुशार आहे, जे चांगलं काम करतं त्याच्या मागं हे गाव पहिल्यापासून उभा राहिलेलं आहे. हा अनुभव आमच्या माने परिवाराला आहे. माझे वडील आदरणीय मानेंना आपण सगळी ओळखता, त्यांच्या सर्व म्हणजे गावातील वडीलधारी दादांची सगळी परिचित मंडळी या ठिकाणी आहेत. आणि मी सुद्धा असंच नौका उमेदवार होतो बाळासाहेब आपल्या जिल्हा परिषदेला, तेव्हा सुद्धा आपण आशीर्वाद मला खूप दिला. त्यावेळेस तर काय लय अवघड होत, तरी सुद्धा तुम्ही पाठिंबा मला दिला आणि मला निवडून तुम्ही आणलं. तुम्ही मला तुमच्यामुळे मी निवडून आलो, सभापती झालो. मला जेवढा माझा जीव होता सभापतीचा, तेवढा त्या जीवात मला जेवढी कामं करता येतील तेवढी कामं मी प्रामाणिकपणे बांधवांना या ठिकाणी केलेली. आता ओके, धन्यवाद. आता हे सगळे चार पत्रकार आहेत आपल्या लक्षात, तुम्ही आता गाडीत बसा बाहेर. त्यामुळे बांधवांनो, ही प्रेम, ही आपुलकी, हा आशीर्वाद आपल्या गावाने नक्कीच या ठिकाणी आमच्या परिवाराला दिलेला आहे. या गावातील लोणी देवकरमध्ये आज पहिल्यांदा मी एवढी मोठी सभा बघितलेली आहे. कारण की बघा, पुढचे दोन्ही उमेदवारांकडे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत, त्यांच्याकडे दोन माजी मंत्री आहेत, प्रशासन अख्खं त्यांच्याकडे आहे, पण त्यांच्याकडे गर्दीच नाही, तुमच्या आपल्याकडे गर्दी. हे जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. मी कोणत्या पक्षाचा उमेदवार नाही, माझ्यावर काहीतरी टीका केली आहे, मी ह्या पक्षाचा उमेदवार आहे, त्या पक्षाचा. अहो, मी जनतेचा उमेदवार आहे, मी कुणा पक्षाचा उमेदवार नाही. जनता जनार्दन सांगेल हीच मी करणार. आणि ही मी वारंवार म्हणतो की लोणीमध्ये आल्यानंतर इथं स्नेहाची बाळासाहेब, आपुलकीची नाना, आपली या ठिकाणी माणसं निश्चित आहेत.
पण खऱ्या अर्थाने खूप अहो मला ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद किती मतं होता? लीड किती मतात होता? 273 मताचा लीड मी जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी होतं, जे की म्हणजे ही प्रेम होतं, ही आपुलकी होती. आणि आता मी सांगतो, आपल्या बाजूला MIDC आहे. तुम्ही जर मला आशीर्वाद दिला तर ते MIDC म्हणजे आता ज्या कंपन्या आहेत त्या फॅब्रिकेशन रिलेटेड कंपन्या आहेत, कटिंग, वेल्डिंग आणि पॉलिशिंग आणि वर्ष, बरोबर आहे का? तर माझं असं म्हणणं आहे त्याही कंपन्या चांगल्या आहेत, मला काय बाबतीत म्हणायचं नाही. पण आता त्या आपल्या MIDC मध्ये आपण जर आशीर्वाद दिला तर कापड उद्योग म्हणजे टेक्सटाईल किंवा आपण त्याच्याबरोबर या ठिकाणी फूड या ठिकाणी 100% प्रयत्न करेल, राखणी करेल, काही करेल, रोजगार या ठिकाणी आपल्या लोकांना मिळवून देण्याचे काम. हे उद्योजक आहे, उद्योजकाच्या काय अडचणी आपल्यालाही माहिती आहे. शेवटी कोणताही उद्योजक रिस्क बरोबर थोडा सपोर्ट इथल्या लोकप्रतिनिधीचा वगैरे असला तर तो पैसे गुंतवायला तयार होतो. जर आपण त्यांना थोडस आता उद्योगपती असल्यामुळं, उद्योजक असल्यामुळं अडचणी काय असतात उद्योजकांच्या, आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेच्या, ह्याचा मिलन करून, संगम करून योग्य मार्ग काढून कंपनी चालली पाहिजे, इथं रोजगार मिळाला पाहिजे, बाजारपेठ चालली पाहिजे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कंपनी आणू शकतो. बाजूला या ठिकाणी उजनी धरण आहे, इथल्या पाईपलाईन सगळ्या आपल्या उजनी धरणावरून येतात. गेल्या वर्षी आपण पाहिलं बांधवांनो, मयूरदादा -60 उजनी धरण झालं. इथल्या चाऱ्या बिऱ्या सगळ्या बंद पडल्या. एका एका शेतकऱ्यांना 1.5-1.5 कोट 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 रुपये या ठिकाणी खर्च करून चाऱ्या काढलेल्या आहेत. ज्या लोकांच्या भूमिपुत्रांच्या जमिनी गेल्या, ज्यांनी गावं उठवून दुसरीकडे परपंच थाटला, त्यांना सुद्धा आता उजनीचं पाणी मिळणं कठीण झालेलं आहे. 8 महिने पाणी मिळतं, शेवटच्या 4 महिन्यात पाणी मिळत नाही. जेव्हा गरज नाही तेव्हा रानात पाणी असते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा काय असतं वाळू नाही, पण आता काय दिसते, अशी परिस्थिती आहे बांधवांनो, सत्य परिस्थिती आहे. त्यामुळं खाली पाणी सोडायला आपला विरोध नाही, परंतु पहिल्यांदा भूमिपुत्रांना पाणी हक्क मिळाला पाहिजे. त्यासाठी उजनीच्या पाण्याचं नियोजन आपण जर काम करायची संधी दिली तर योग्य पद्धतीने बांधवांनो आपण नियोजन करू. आणि तिथं पाईपलाईन स्टार्टर वाढवावे लागतात, मोटरा टाकायला लागतात, स्टार्टर उडतंय, लाईट चालत नाही, सुटका बी चालत नाही, कुठे ते काय कशाला काय तपास नाही. त्यामुळं इथं लोकांचं खूप हाल होतात. शेवटी शेतकरी बांधव काही मागत नाही बांधव, शेतकरी बांधवांना फक्त लाईट आणि पाणी या समस्या जर सोडवल्या तर शेतकरी बांधवांचं कष्ट करायची ताकद आणि जबरदस्त आहे. बांधवांना आता राहिला विषय लाईटचा. लाईट इथं सबस्टेशन आहे, MIDC substation आहे, दिवसा लाईट मिळत नाही, रात्रीचं लाईट मिळते. सारखं बंद चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होतं. त्यामुळं इथं सबस्टेशनची क्षमता वाढवली पाहिजे, सबस्टेशनची संख्या वाढवली पाहिजे आणि शेतकरी बांधवांना लाईट या ठिकाणी देण्यासाठी अवघ्या 3 महिन्यात आपण सुरळीत लाईट देऊ, हे वचन आहे माझं, लक्षात ठेवा.
त्यासाठी इथल्या काय काय परिस्थिती तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि फक्त लोणीलाच लाईटचा त्रास नाही, कवठळीला आहे, बळपुडीला आहे, बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये लाईट सुरळीत मिळत नाही बांधवांनो. या परिसरामध्ये या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर नाही तर वरती तिथं बसस्थानक करा किंवा तिथं जागा उपलब्ध करा, बरोबर आहे. ही मागणी. आणि अशा अनेक समस्या आहेत आपल्या भागामध्ये. अनेक वाड्या वस्ती आहेत, थोरात वस्ती असेल, डोंगरे वस्ती असेल, पलीकडची कुठली राखोंडे वस्ती असेल, गाडगे वस्ती असेल, वाघमारे वस्ती असेल, जगताप वस्ती असेल, कुठली राहिली का नाही म्हणशील बघा. हा झालं म्हणतात हेच मत बघा बघतो, बरोबर आहे का? आणि कुठं राहिली सांगा. आपली दलित बांधव या ठिकाणी आहे, तिथल्या त्यांच्या अभिजित भैया, पण त्या परिसरामध्ये पाण्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, आणखी माझ्या असे असंख्य प्रसंग आपल्या गावामध्ये प्रश्न आहेत, ते या ठिकाणी आपण सोडवण्यासाठी या ठिकाणी बांधवांना प्रयत्न करू. आपण जी बोलू ना ती 100% करू. ऊसाचा प्रश्न महत्वाचा आहे. या परिसरामध्ये ऊस वेळेवर जात नाही, पैसे वेळेवर मिळत नाही, दोन्ही झालं तर घर एक इतर कारखान्याप्रमाणे मिळत नाही. त्यासाठी मी त्या दिवशी जाहीर भाषणामध्ये सांगितलंय, आपण जर आशीर्वाद दिला तर सगळ्यांच्या आशीर्वादानं एक चांगलं ऊसावर प्रक्रिया कारखाना, ऊसावर प्रक्रिया करणारा एखादं युनिट काढू, शेतकऱ्यांना न्याय देऊ, ऊस वेळेवर नेऊ आणि पैसे देखील वेळेवर देऊ. चांगल्या पद्धतीने ऊस शेतीवर कायमस्वरूपी तोडगा काढू. जसं दुधाची कोंडी फोडली तशी ऊसाची देखील कोंडी बांधवांना या ठिकाणी फोडू. आदरणीय माने दादा जेव्हा किराणा दुकान टाकलं तेव्हा डोंगरे गुरुजी जेव्हा गाडगे पाहुणे इथनं लोणीवरनं निघालं तेव्हा इथं मोटरसायकल लोणीत लावायचं आणि आड दुकानावर कुठं जायचं, इंदापूरला जायचं. तेव्हापासून या लोणीचे संबंध आहे. मी जरी लहान असलो तरी मला त्यांनी सगळं सांगितलेलं किंवा सांगतात. त्यामुळे बरेच काय या ठिकाणी पूर्वी इथं आपला रोड खालून होता, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. आपण सगळे वडीलधारी आहे, आपल्याला कुणावरही टीका करायची नाही. आपल्याला आपलं जे काम आहे हे पूर्वी आपण काय केलेलं आहे हे आपल्या समोर मांडलेलं आहे. आदरणीय मानेदादांचा पूर्ण इतिहास तुम्हाला माहिती आहे, माझा पूर्ण इतिहास तुम्हाला माहिती आहे, रेशन कार्डच आमचं माहिती आहे तुम्हाला बऱ्यापैकी. त्यामुळं मला वाटतं आणखी लोणीला काही वेगळं सांगावं अशी मला अपेक्षा नाही. माझे वडीलधारी सगळे इथं बांधव उपस्थित आहेत. बांधवांनो, तुम्ही हर्षूभाऊंना 20 वर्ष संधी दिलेली आहे, तुम्ही दत्तामामांनाही एक 10 वर्ष संधी दिलेली आहे. मला फक्त तुम्ही 5 वर्ष संधी द्या, तुमचा सेवक म्हणून बांधवांनो आणि मला इथनं लोणीतनं जायचंय. 2 मिनिटं राव, तुमची सभा मी ऐकतो, 5 मिनिटं थांबा. लय प्रेम आहे यांचं काय सांगावं? Thank you, thank you. बांधवांनो, लोणीमध्ये हे आपुलकी प्रेम या ठिकाणी खूप लोकांचं सहकार्यांचं वडीलधाऱ्यांचं आहे. आणि मी लोणीला अनेक सभेला आलो, पण या ठिकाणी मधुकर कुठे दिसलंय मला इथं. मी बऱ्याच बऱ्याच वेळा आलो, पण लोणीला एवढी मोठी सभा बघितली नाही बरं का. म्हणजे ही चांगली गर्दी आहे लोणीला, नाहीतर अरुण किती गर्दी एवढं एवढंच बोलतात इथून इकडं, त्यातली निम्मी आपली निम्मी इकडं, पण आज सगळी इकडं सगळी गर्दी आहे. काय लाईव्ह ऐकतात आणि काय खिडकी उघडे ठेवून बी ऐकत असते, बरोबर आहे. त्यामुळं त्यांना सगळ्याला विनंती करायची बांधवांनो. दुसरं, आता इलेक्शन मतदानाला 5 दिवस अवघे राहिले, 5 डेज. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की आता कुठल्या अफवेवर विश्वास ठेवू नका, कुठल्या आमिषाला बळी पडू नका. काय लोक आता आपल्या त्याच्यात भांडणं लागली आहेत. काय लोक म्हणतात तुला कुठं फोन आला का, त्याला फोन आला, काय सांगतो का तू बघ तिकडे तिकडे चालली ती. काय लोक आपल्याला अपप्रचार करतात, कशाला बळी पडू नका. आपला खेळ सगळा नवा आहे, कसं तरी आता आपण ढकल ढकलून इलेक्शन चालू केलेले. परिवर्तन विकासांना, परिवर्तन विकासाकडे जन्म 23 तारखेचा आहे. 23 तारखेला फॉर्म भरला, त्या दिवशी आपला जन्म झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सगळे समजून घ्या, तुम्ही घरातली माणसं आहे, मी तुमचा उमेदवार आहे, मी जनतेचा उमेदवार आहे. घर टू घर जाऊन या ठिकाणी प्रचार करा, चिन्ह पोच करा. किटली तुम्ही कुठे बी जावा, पळसेवर जावा, काळेवाडीला जावा, नाहीतर इकडे राजोलीला जावा, हळूच किटली म्हणते, म्हणजे का किटली म्हणतात आहे ना. ही लोकांचं प्रेम आहे, अपेक्षा आहे बांधवांनो, आणि याला कधीही तडा जाऊन देणार नाही, लक्षात ठेवा. असं अभिवादन आपल्या लोणीकरांना बांधवांनो देतो. त्याचबरोबर आता ही जी मतदार यादी या ठिकाणी आपण हातामध्ये घेतली पाहिजे. बाहेरचं मतदान किती आहोत, इथलं किती आहे, सॉर्टिंग करून चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सॉर्टिंग करून मतदान आणलं पाहिजे, मतदान घडवून आणलं पाहिजे. आता आपण 2 मिनिटं मतदान घडवणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती लोक या विषयात हुशार आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपण त्यात सुद्धा कमी पडू नका. आणि 5 दिवस अवघे हातामध्ये, तुम्ही मला 5 दिवस द्या, मी तुम्हाला 5 वर्ष बांधवांना देतो, 5 वर्ष. त्यामुळं या ठिकाणी आणि तुम्ही काय कुठं बोलायचं राहिले का? आणि दुसरं, काही लोकांना उघड उघड प्रचार करायला अडचणी आहे. ती लोक मला फोन करून सांगतात की आम्ही आहे तुमच्या बरोबर, काही घाबरू नका किंवा आम्ही तुमचं बटन दाबतो सांगतात. आणि आता काही लोक ऐकत असतात, कुणाला अडचण असली तर आमचा उघड प्रचार काही करू नका, आमच्यामुळे कुणाची अडचण नको, पण मतदान मात्र 100% करा, अशी त्यांना नम्रपणे या ठिकाणी विनंती आहे. मला खात्री आहे की आपण सगळी मतदार अधिकारी जाऊन जेव्हा विनंती करा तेव्हा हा मतदार राजा आपल्याला या ठिकाणी विजय केल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला सोडणार नाही. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील सगळीच तरुण सहकारी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. नाव घेऊ का परत आहे?
हा? कुठे? हा? आदरणीय डोंगरे गुरुजी असतील, बाळासाहेब गाडगे, आप्पासाहेब डोंगरे, अंगद काका कानगोडे, सचिन डोंगरे, मोहन डोंगरे, पोपट मामा डोंगरे, अनिल लाडगे, दत्तात्रय शेलार, सचिन भाऊ कुंभार, जयकुमार थोरात, सुनील थोरात, सुखदेव प्रमोद लाडगे, त्यानंतर पवन पवार, अवधूत डोंगरे, जय थोरात, अनिल गायकवाड, भालचंद्र जगताप, अरुण थोरात, गोपीनाथ सरडे, अंकुश राखोडे, सुरेश डोंगरे, शहाजी राखोडे, अरुण भुजबळ, सुनील देवकर, भारत देवकर, अण्णासाहेब देवकर, भारत राम भाऊ देवकर, संजय भाऊ देवकर, हरिभाऊ गाडगे, रावराव जगताप, सचिन कुंभार, विजयनाथ डोंगरे, माझे सहकारी मित्र सन्माननीय विजयनाथ डोंगरे, बाकी सगळी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. आणि अरे बाबा महत्वाचं राहिलं की चिन्ह राहिलं की हे आपलं चिन्ह किटली, आणि अशी किटली हातात धरली की माणसं अशी वर थांबा की 2 मिनिटं, थांबा जरा, आता अशी किटली गरम झाली, थांबा. आणि ही किटली याच्यामध्ये चहा चालतंय, दूध चालतंय. आणि बांधवांनो, सगळ्यात महत्वाचं ही किटली जी आहे ती नंबर किती आहे? 19वा नंबर आहे. आणि डावी बाजू बघायचीच नाही, कुठली बाजू बघायची? उजव्यावर क्रमांक 19वा क्रमांक बघायचा. या किटली चिन्हावर बटन दाबून विजय करावा. हात जोडून आपल्याला नम्रतेपूर्वक बांधवांनो, अश्विनी कुमार मामा या ठिकाणी सगळी आहेत वडील झाले माझे, सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सन्माननीय मयूर दादा पाटील आपल्याला संबोधित करतील.
येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन आणि उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, आता बाहेर आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे, आता प्रचाराचा वेग वाढत चाललेला आहे आणि प्रवीण भैयाच्या उमेदवारीला तालुक्यातल्या सर्व स्तरातून निवडक पाठिंबा मिळाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. आताच एक पत्रकार परिषद घेऊन आलो आहे, त्यामुळं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. त्यामुळे लेट झालं, कारण बऱ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिला, त्यामुळं या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला. परंतु आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून भाई यांचं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं, त्याबद्दल आपले परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने 3 उमेदवार आहेत, आपल्या सगळ्यांना माहित आहे. 2 आजी माजी मंत्री आहेत आणि तिसरा उमेदवार.
जनतेने दिलेला उमेदवार. आजी माजी मंत्र्यांनी आता काय केलंय चालू, एक 8 दिवस झालं प्रचार आता चालू झाला बऱ्यापैकी. या 8 दिवसामध्ये त्यांना वाटलंच नव्हतं एक अपक्ष उमेदवार प्रविण भैय्या माने आघाडी घेईल प्रचारात किंवा लोक त्याला सपोर्ट करतील. आणि त्या दोघांनी या तालुक्यातील जनतेला काय धरलं की आम्हाला दोघांना मतदान करण्यासाठी या तालुक्यातील जनतेचा जन्म झाला आहे आणि विधानसभेची दावेदारी आमच्या दोघांचीच आहे, परंतु ही दावेदारी मोडून काढायचं काम सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, मतदारांनी या ठिकाणी केलं आणि प्रविण भैय्या माने यांची उमेदवारी जनतेच्या आग्रहाखातर या ठिकाणी देण्यात आली आणि त्यांना वाढता पाठिंबा बघता आज आम्हाला इथे दमदाटी देखील करायचं काम चालू आहे. खरं तर निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर लढल्या गेल्या पाहिजे. लोकांच्या समोर त्यांचे आपण काय प्रश्न सोडवणार, विकासाच्या काय योजना आणणार, ह्याच्यावर खरं तर निवडणूक लढवली गेली पाहिजे. परंतु ह्या दोघांकडे पण काय विकास केला हे सांगण्यासारखं काही नाही, कारण दोघांना सुदैवानं मंत्रिपदाची संधी मिळाली, परंतु त्यांनी ती अक्षरशः वाया घालवली. या तालुक्याचा चौफेर विकास करायला ही जोडगडी अयशस्वी ठरलेली आहे. लोकांनी ह्यांना ओळखलेलं आहे. एक जण साखर सम्राट आहे आणि दुसरे कॉन्ट्रॅक्टर सम्राट आहे. म्हणजे केवळ रस्त्याची कामं केली म्हणून तालुक्याचा विकास होतो का सांगा मला? तिथं शिक्षणाची सोय पाहिजे, तिथं लोकांच्या तरुण मुलांच्या हाताला रोजगार पाहिजे, आरोग्याची सोय पाहिजे, लाईटची सोय पाहिजे, प्रक्रिया करणारे कारखाने निर्माण केले पाहिजे. या ठिकाणी कुठली गोष्ट झाली सांगा बरं. आपल्या आता परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये MIDC आहे, आपल्या इथली किती पोरं नोकरीला तिथं स्थानिक रोजगार, स्थानिक मुलांना रोजगार मिळाला का? मग ह्या कंपनी आल्या, ह्या कुणाच्या कंट्रोलमध्ये असतात, कुणाच्या आशीर्वादाने येतात? लोकप्रतिनिधीचं काम आहे का? त्यांनी जर शब्द टाकला की पहिली प्रायोरिटी बाबा इथल्या स्थानिक लोकांना द्या, स्थानिक मुलांना द्या, तर कंपनी काय ऐकणार नाही का सांगा? दिल्लीतला माणूस दोन्ही देवकरला कंपनी टाकतोय, तो स्थानिक आमदाराला ऐकणारच ना. पण ह्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये स्वारस्य दाखवलं नाही, कारण त्यांना त्यात इंटरेस्ट नव्हता. आणि एक कर्मयोगी कारखाना आपला आहे, कर्मयोगी कारखान्यावर आपल्या विभागाचा सगळा प्रपंच आहे. मला सांगा, या ठिकाणी आपण सर्व शेतकरी मंडळी आहे, आपला ऊस वेळेवर जातो का हो? मागच्या वेळेस किती नोंद झाली ऊसाची? 15 लाख टन. प्रत्यक्ष क्रशिंग किती झालं? 4 लाख टन. आता 4 लाख टन क्रशिंग करून त्या कर्मचाऱ्याचा पगार बी भागणार नाही, कारण 2.5 कोटी रुपये महिन्याला कर्मयोगीचा पगार, 2.5 कोटी, 1000-1200 कर्मचारी आहेत. तर मग ऊसाचं बिल कशाने देणार? ऊसाचं बिल वेळेवर मिळतं का हो सांगा मला? तुम्ही 7, 8, 9, 9 महिन्यांनी त्या ठिकाणी बिल घेतलेलं आहे. तोडीचं नियोजन नाही, तोडी पडतात का आपल्या इथं पाहिजे तेवढ्या टोळ्या येतात का ह्यांच्या?
2-2 महिने लेट जर ऊस गेला तर ते पीक करण्यालाही काय अर्थ नाही. वेळेत पैसे मिळाले तर शेतकऱ्याला त्याचा उपयोग होतो, परंतु ह्या गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. केवळ मी सत्तेत नाही, मी सत्तेत नाही एवढीच कॅसेट त्यांनी टाकली होती, परंतु तुम्ही सत्तेत नाही हा तुमचा प्रश्न आहे. पण तुमच्या मागे लोकांनी काय यावं आणि ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांना विकासाचं काय घेणे देणं नाही. त्यांनी कॉन्ट्रॅक्टर मोठी केली, प्रत्येक गावातल्या ठेकेदाराला कार्यकर्त्याला ठेकेदार करण्याचं काम, म्हणजे ठेकेदार बनवणारी फॅक्टरी त्यांनी या ठिकाणी तालुक्यामध्ये तयार केली. दोघांनी एकमेकावर चिखलफेक करायची हे धोरण सध्या त्यांचं अवलंबलेलं आहे त्यांनी. आणि आता आम्ही पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा या गोष्टी सांगितल्या की या काय झालं, आता प्रवीण भैयाला मिळतो पाठिंबा, एक चांगला चेहरा आहे, सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो लोकांना त्यांनी काम दिले, तालुक्याचं अर्थकारण बदलून टाकलंय, एक विकासाची विजन आहे, वाघा विनम्र आहे, सगळ्याच गोष्टीत उजवा असल्यामुळं पायाखालची वाळू यांच्या घसरली. एक जण मग ही भाजपचे उमेदवार आहेत, मला सांगा हर्षवर्धन पाटील साहेबासारख्या जबाबदार माणसानी असं बी टीम आणि भाजपचे उमेदवार आहे म्हणावं का दुसऱ्याला? त्यांना कोणी सांगितलं तर पळत एक जण भेटला होता ती म्हणत होता म्हणजे जबाबदार माणूस, लोकांना मूर्ख बनवायचं बंद करा. हा प्रवीण भैयाचा अपमान नाही, हा अपमान तुमचा आमचा सगळ्या मतदारांचा. 15,000 लोकांची सभा त्या ठिकाणी झाली, त्यांचा अपमान आहे या ठिकाणी. अरे मतदार ठरवल ना, मतदार उघड्या डोळ्यांनी बघतोय सगळा प्रचार, काय चालले मुद्दे, काय परिस्थिती आहे. तुम्ही काहीतरी लोकांचा भ्रम या ठिकाणी निर्माण करू नका, ह्याने तुमची मतं वाढणार नाही. उलट काय 4-2 माणसं मनस्थितीत होती त्यांची मनस्थिती ढासळली. आणि दुसरे जे आहेत आमदार, त्यांना वाटतं दडपशाही करू आपण, त्यांच्याकडे प्रशासन आहे आता, ते आता आमदार आहेत या ठिकाणी, त्यांनी तालुक्यात फिरून द्यायची भाषा त्यांचे कार्यकर्ते करतायत. अहो सांगता सभा हा विषय किती महत्वाचा आहे सांगा बरं. कुठल्याही पक्षाची उमेदवाराची सांगता सभा ही महत्वाची गोष्ट असते. तिथनं जो मेसेज जातो तो खाली पसरला जातो. तर सांगता सभेला आम्हाला ग्राउंड सुद्धा इंदापुरात मिळून द्यायला. इंदापूरमध्ये मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यात आहे, तिथलं ग्राउंड त्यांनी बुक केलंय. नेता एकच येणार आहे आणि त्याच्या दोन सभा एका वेळेस लावल्या. मला सांगा, शेजारी 500 फुटावर तहसील कचेरीचं शेजारचं ग्राउंड आहे, ते पण त्याच पक्षाने बुक केलंय, अजित पवार गटाने. मला सांगा, तिथं काय तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, पण नक्की तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहे का तिकडे पलीकडे जाऊन सभा करणार? हे असलं राजकारण खालच्या लेवलचं या ठिकाणी चालू आहे. ठीक आहे ना, आम्ही तर सभा घेणारच आहे. काय इंदापूर म्हणजे काय ह्यांची जहागिरी आहे काय? लगेच आपल्याला प्रियदर्शनी शाळेच्या पुढचं ग्राउंड म्हणजे तहसील कचेरीच्या मागचं आणि दूध संघाच्या समोरचं जे मैदान आहे 50 फुटावरच आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. प्रशासन सुद्धा दबावामध्ये काम करतं या ठिकाणी, खंत एवढीच वाटते. खरं तर प्रशासनाने लोकशाही पद्धतीने ही निवडणूक हाताळणं गरजेचं होतं, परंतु इथलं प्रशासन पूर्णपणे या दोघा आजी माजी आमदारांना सहकार्य करतं. याला त्या प्रकारे किटली चिन्ह सुद्धा मिळून दिलं नव्हतं, किटली चिन्ह चिठ्ठी टाकून पाहायला मिळालं. कशासाठी हे उद्योग करता तुम्ही? लोकांपुढे जावा, मुद्दे मांडा आपले, तरुणांना विचारा तुम्ही या ठिकाणी तुमची ओळख आहे कोणा आहे आजी माजी मंत्री?
आहे का डायरेक्ट जाऊन भेटू शकता का तुम्ही? माझं चॅलेंज आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन भेटून दाखवा. कुठली तरी चिठ्ठी चपाती दिल्याशिवाय किंवा गावातला पुढारी नेल्याशिवाय या ठिकाणी तुमची भेट होऊ शकत नाही. त्याला जनतेतला उमेदवार पाहिजे. प्रवीण भैयासारखा हात दाखवा, गाडी थांबवा, कुठेही तुम्ही भैयाला भेटू शकता, डायरेक्ट फोन करू शकता. परंतु या दोघांच्या पीए काय झालंय, त्यांच्याकडे चहापेक्षा टिकल्याकडे पाहिजे. कार्यकर्ते कामगार इतका माजोरडा आहे त्यांचा की त्याला वाटतं मीच आमदार आहे किंवा मीच माजी मंत्री आहे. अरे काय चाललंय, सामान्य माणसाला वेठीस धरू नका तुम्ही, लोकांनी तुम्हाला ओळखलंय. त्यामुळे हा जर बदल करायचा असेल, आता विकासाच्या बाबतीत प्रवीण भैयांनी सांगितलं आमदार झाल्यावर काय काय करणार आहे, त्यामुळे मी आपला वेळ घेणार नाही. हे सगळे जर प्रश्न सोडवायचे असतील तर त्याला एकच इलाज आहे, ते म्हणजे प्रवीण भैया माने यांची उमेदवारी येत्या 20 तारखेला किटली या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विधानसभेत पाठवा, अशी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.